दर्यापूर येथे खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांचा सत्कार संपन्न. दर्यापूर येथे साईनगर मित्र परिवार व साई परिवारच्या वतीने साईनगर दर्यापूर येथे निर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा सत्कार करण्यात आला व माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर तसेच बबलूभाऊ देशमुख जिल्हा ग्रामीणचे काँग्रेस कमिटी अध्यक्ष यांचा काँग्रेस कमिटी व साई परिवाराच्या वतीने भव्य सत्कार समारोह संपन्न झाला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बबलू देशमुख, बाळासाहेब हिंगणीकर, सुधाकर पाटील बारसागडे, amravati जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचं इथं आगमन झालं आहे, त्यांचं स्वागत. साईनगरचे नितीनभाऊ गावंडे, राजूभाऊ देशमुख, ताईसाहेब हे करीत आहेत. साईनगर युवा मित्र मंडळ, मयूर प्रतिष्ठान, भोलेनाथ प्रतिष्ठान, साईनगर युवक परिश्रम मंडळ या सर्वांच्या वतीनं साईनगरच्या टॉपर नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे तसेच
नमस्कार, मी श्रद्धा रॉबिन्सन, VARHAD MAZA NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत जुळलेले आता नेमका संदर्भ काय, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर जाणून घेऊया. अ, सत्काराचा नेमका संदर्भ काय? नितीन भाऊ, नितीन भाऊ, सत्काराचा नेमका संदर्भ काय सांगू शकाल?
नेमका संदर्भ म्हणजे सर्वांनाच माहीत आहे की आता आता आपल्या amravati Lok Sabha निवडणूक झाली आणि सर्वांच्या सुपरिचित दर्यापूर मतदारसंघाचे लाडके आमदार अति अतिशय अटीतटीच्या चुरशीच्या लढाईत निवडून आले, त्याबद्दल संपूर्ण जिल्ह्यात त्यांचा सत्कार होत आहे. आज त्या निमित्ताने आपल्या इथं दर्यापूर काँग्रेस कमिटी आणि कॉटन मार्केट या संयुक्त विद्यमाने सत्कार आहे आणि त्याचाच सत्कार म्हणून आम्ही साईनगरवासियांकडून या ठिकाणी.
नवनिर्वाचित खासदार सन्माननीय बळवंत भाऊ वानखडे यांचा निवडून आल्याबद्दल सगळ्या इकडे सत्कार चालू आहे आणि जनशक्ती पुढे त्यांची आर्थिक शक्ती हरलेली आहे, त्याचा विजयोत्सव आणि त्यांचा सत्कार हा साईनगरवासियांकडून होणे गरजेचं होतं. कारण साईनगरमध्ये आधी भाऊंनी पण आमदार असताना कोटी रुपयाचे कामं टाकले आणि येणाऱ्या काळात साईनगरचा विकास विकासात्मक भूमिकेतून भाऊचा सत्कार होणे गरजेचं होतं. आणि येणाऱ्या काळात भाऊचं लक्ष किंवा विधानसभा आहे, पुढे नगर परिषद आहे, त्या अनुषंगानं आज हा सत्कार साई नगर साई परिवार यांच्याकडून यथोचित सरांचा भाऊचा सत्कार करणं आवश्यक होतं, त्या कारणाने त्यांचा सत्कार करण्यात आला. बस एवढंच बोलतो.
लोकसभेचे अधिकृत उमेदवार, अम, नवनिर्वाचित खासदार, अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खा खासदार आदरणीय अ, बळवंतभाऊ वानखडे हे अ, अम, आम- त्यांच्या या सत्कारासाठी आम्ही इथे जुळलेले आहोत. आ- आ- बळवंतभाऊ आदरणीय बळवंतभाऊ वानखडे यांचा प्रवास हा गल्ली ते दिल्ली आहे. त्यांनी स्टेप बाय स्टेप सदस्य, ग्रामपंचायत सदस्य ते आज अम, जिल्ह्याचे खासदारपर्यंत त्यांनी स्टेप बाय स्टेप ते गेलेले आहेत आणि आम्हाला आम्हाला खूप स्वाभिमान आहे. असेच खासदार आमच्या जिल्ह्याला पाहिजे होते आणि त्या सत्कारानिमित्त आम्ही ते जमलेलो आहोत. खूप छान, खूप.
आम्ही हे अमरावती जिल्ह्याचा आज भाग्य समजतो की गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अमरावती जिल्ह्याला आणि विशेष म्हणजे दर्यापूर तालुक्याला खासदार लाभलेला नाही. त्याचं कारण असं की दर्यापूर तालुक्याचा जो खासदार होते, एक तर दादासाहेब गवई राज्यपाल झाले आणि प्रतिभाताई पाटील जेव्हा अमरावतीच्या आणि दर्यापूरमधल्या जेव्हा खास राष्ट्रपती झाल्या, असंच आम्हाला बळवंत भाऊच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनाही एखाद्या भविष्यात कधीतरी मोठं केंद्रीय मंत्रिपद मिळावं आणि मोठ्या पदावर जावेत अशी मी साईनगर वासियांच्या वतीने व दर्यापूर तालुक्याच्या वतीने अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत.
गेल्या पंचवीस वर्षापासून हा दर्यापूर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेससाठी वंचित होता, परंतु यावर्षी आम्हाला दर्यापूरमधून शेतकऱ्यांचा नेता म्हणून आमचे लाडके खासदार बळवंतरावजी वानखडे यांची निवड झाली. आम्ही आमच्या साई परिवारातर्फे आणि दर्यापूरवासियातर्फे आणि जिल्ह्यातर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांचं स्वागत करणं हे आम्हाला आवश्यक होतं, कारण या जिल्ह्यामध्ये धनशक्तीचा संचय झाला होता आणि प्रत्येकाला विकत घेण्याचा प्रयत्न झाला होता आणि यांच्या विरुद्ध आम्ही सर्वसामान्यांनी लढा दिला आणि आम्ही भाऊंचा विजय सुकूर केला, हेच आम्हाला एक आनंद झालेला आहे. म्हणून आम्ही या साईनगरवासियांनी ह्या भाऊंचा सत्कार या ठिकाणी यथोचित केला, हे आमचं भाग्य.
VARHAD MAZA NEWS करिता रवी नवलकर सह श्रद्धा रॉबिन्सन, दर्यापूर.
आम-